जालन्यात 21 वर्षीय तरुणीचा संशयास्पद मृत्यू झालाय. मृत्यूचे कारण अद्याप समजू शकले नाहीये. जालना तालुक्यातील वंजार उमरद येथे घटना घडली. अर्पिता रावसाहेब वाघ मयत तरुणीचं नाव आहे. तालुका जालना पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी गावात धाव घेतली. पोलिसांना संशय आल्याने पोलिसांनी तरुणीच्या वडिलासह दोन भावांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. या प्रकरणात तालुका जालना पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. परस्पर मृतदेहाची विल्हेवाट लावल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती जालन्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली.
काय तथ्य आहे, त्याची इन्व्हेस्टिगेशन काय आहे?
वंजार उमरद नावाचं गाव आहे जालना तालुका पोलीस स्टेशन हद्दीत. तिथे सकाळी पोलिसांना अशी माहिती भेटली होती की रात्रीमध्ये एक मुलीचा, यंग 21 जवळपास वयाची मुलीचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे आणि ते कुठलीच पोलिसाला न सांगता रात्रीमध्ये त्याच्या कुटुंबाने अंत्यविधी पण केली. अशी माहिती भेटल्यावर लगेच सकाळी तालुका जालनाची टीम आणि स्थानिक गुन्हे शाखाची टीम आणि सर्व सिनियर अधिकारी घटनास्थळी गेले, सगळा तपास केला आणि त्याच्यामध्ये आम्ही फॉरेन्सिक टीमची डॉग स्क्वॉड सगळी हेल्प घेतलेली आहे. जो काही अंत्यविधीनंतर अवशेषमधून काही सॅम्पल्स वगैरे DNA साठी घेण्याचा, तसेच घरामध्ये सगळ्या फॉरेन्सिक पुराव्याच्या दृष्टिकोनातून पुरावे गोळा पोलिसांनी केलेले आहेत. आणि पुढे याच्यामध्ये आता एक आकस्मिक अननॅचरल डेथची तक्रार, जो जुना CrPC 174 म्हणायचा AD, ती दाखल केलेली आहे. तसेच जो काहीही पुरावा पोलिसाला न सांगता नष्ट केला आहे किंवा प्रेतचा अंत्यविधी केला आहे, त्याप्रमाणे पण गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस सुरू आहे. आणि पुढचा आता तपास याच्यामध्ये नेमकं कारण काय, कशामुळे झाली आणि काय फाऊल प्ले आहे का, ते सगळ्यांनी तपास आम्ही करत आहोत.
सर, बॉडीची विल्हेवाट लावण्यात आली, याविषयी एक वेगळा गुन्हा दाखल होणार का?
हो, त्याचा वेगळा गुन्हा दाखल होणार आणि नेमकं कारण काय मृत्यूचा, नॅचरल कारण आहे, सुसाईड आहे किंवा काय फाऊल प्ले आहे, म्हणजे ते सगळे अँगलने आता आम्ही तपास करणार.